फौजदार पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 300/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(2), 115(2), 352 प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 25/4/2025 रोजी 9 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास ST stand, Solapur. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 3/5/2025 रोजी 5 वाजून 25 मिनिटाला. फिर्यादीचे नाव फिराजी बाबूराव गीथे, वयवर्ष 41, राहता खेडेवाडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. आरोपीचे नाव कुंदन विजय ढांगे, राहता गोलेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील सोलापूर येथील रेस्ट रूममध्ये जेवण करण्यासाठी फिर्यादी व सहकारी बसले असता आरोपित हा बाहेरून आला. त्यावेळी फिर्यादी त्यास इतके वेळ कोठे गेला होता असे विचारणा केली असता तू कोण मला विचारणारा, तू काय माझा मालक आहे का असे म्हणाले असता फिर्यादी त्यास समजावून सांगत असताना तू माझ्या बापापर्यंत जातो का असे म्हणून शिवीगाळ केली व तसेच फिर्यादी खाली बसले असता आरोपितांनी दोन्ही हाताने फिर्यादीच्या दोन्ही कानावर जोरात चापट मारली व तसेच आज मटणाची भाजी कसे खाताय बघतो असे म्हणून रुमालने भाजीचे भांडे फिर्यादीच्या दिशेने टाकताना फिर्यादी उजव्या हाताने बचाव करताना गरम भाजी फिर्यादीच्या उजव्या हातावर, छातीवर व पाठीवर भाजून गंभीर जखमी केली आहे म्हणून तपास पाठोळे हे करीत आहेत.